नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचं आपल्या नवीन व्हिडिओमध्ये. तर मंडळी, आज म्हणजेच एक डिसेंबरला सासवड पुणे येथे श्री दत्त जयंतीनिमित्त भव्य दिव्य ओपन बैलगाडा शर्यतीचे मैदान पार पडणार आहे. मंडळी, या सासवड मैदानामध्ये अनेक रती मारुती येणार आहेत. तर मंडळी, आजच्या या व्हिडिओच्या माध्यमातून बघूया आपल्या सर्वांच्या लाडक्या बकासूरचा, मथुरचा व सर्जाचा नक्की पायरा कोणासोबत असणार आहे व सर्जा, मथुर, बकासूर नक्की कोणत्या गटामध्ये पाहणार आहेत ते. तर मंडळी, आजच्या सासवड मैदानामध्ये आपल्या सर्वांचा लाडका मोहिल शेठ धुमाळ यांचा नवम हिंदकेसरी बकासूर वडकीच्या बैजासोबत पळताना दिसणार आहे. तसेच मंडळी, आपल्या सर्वांचा लाडका राहुलभाई पाटील यांचा मथुर मोरदरीच्या हरण्या तीनशे एक सोबत पळताना दिसणार आहे. तसेच मंडळी, आपल्या सर्वांचा लाडका रणजित निंबाळकर सरांचा पंचम हिंदकेसरी सर्जा कर्जतच्या पुष्पासोबत पळताना दिसणार आहे. तसेच मंडळी, आपल्या सर्वांचा लाडका मोहिल शेठ धुमाळ यांचा नवम हिंदकेसरी बकासूर गट क्रमांक आठमध्ये तास क्रमांक पाचमध्ये पळताना दिसणार आहे. तसेच मंडळी, आपल्या सर्वांचा लाडका निंबाळकर सरांचा सर्जा गट क्रमांक सहामध्ये तास क्रमांक तीनमध्ये पळताना दिसणार आहे. तसेच मंडळी, आपल्या सर्वांचा लाडका राहुलभाई पाटील यांचा बिंजोडचा बेताब बादशाह मथुर गट क्रमांक तेरा किंवा गट क्रमांक सोळामध्ये पळताना दिसणार आहे. तर मंडळी, अपडेट आवडली असेल तर व्हिडिओ लाईक करा आणि चॅनलवर नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. तर मग भेटूया असेच नवनवीन व्हिडिओ घेऊन.